अनेकदा जाहीर सभा मी घेतल्या हजारो लोकांना संबोधित केलं पण आजची मी गंभीर सरकारची ही सभा जी बघतोय माझी नजर जाईल होईल सगळेजण माणसात माहिती चौकशी केली की सेवाच तुझा आहे एका अधिकाऱ्यांनी सांगितलं एस एसटी स्टँल उद्या तिच्या उर्जा हाताला स्टेजच्या उजव्या हाताला त्यांचा चेहरा दिसत नाही पण हिसा प्रचंड गरजे आहे त्याचा अर्थ आहे की जे काही परिवर्तन करण्याच्या संबंधीचा निर्णय समर्जितांनी घेतला त्याच्या फाटीशी या तालुक्यातील सगळ्या वर्गाची सगळ्या वयांची सर्वसामान्य जनता विनंती नव्हे आणि त्याची प्रतिकी किंवा सगळ्यांच्या उपस्थितीनं या ठिकाणी